श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायणाला बसल्याने आपल्या जीवनात कोणते बदल होतात याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीत असा, पण पूर्वपुण्य व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट फळ मिळत असते. श्री दत्त क्षेत्रात किंवा मंदिरात किंवा केंद्रात जर आपण सामूहिक पारायणाला बसला तर शंभर पट फळ मिळते, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नका. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होते, असा शेकडो लोकांना आलेला अनुभव आहे. ज्याचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्याचे विचार येत आहेत, ते गुरुवाचनाने पूर्णपणे बरे होतात. त्यांचे खच्चीकरण पूर्णपणे जागी थांबते, कारण गुरुचे पाठबळ मिळते आणि गुरुचरित्राचा अनुभव त्यांना खूप प्रशस्त येतो. त्याचबरोबर विवाह विलंब व अडकलेले विवाह जुळून येतात. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती प्राप्त होते. पती पत्नीमधील भांडणे, वादविवाद कमी प्रमाणात होतात. नातेवाईक, गणगोतात, भाऊबंदकीमधील वाद गैरसमज पूर्णपणे दूर होतात. म्हणून काहीही झालं तरी वेळेला आपण गुरुचरित्र पारायणाला बसावं. वेळ काढून ही संधी सोडू नका आणि ही संधी वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत आहे. स्वामी पुण्यतिथीचा काळ आलेला आहे. या काळात सामूहिक साप्ताहिक पारायणाचा लाभ घ्या. घरी पारायण आपण कधीही करू शकतो, परंतु केंद्रात आपल्याला शंभर पटीचे फळ मिळून जाते. आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पुऱ्या होतात. सामुदायिक पारणा पारायणाचा अत्यंत आणि बराचसाच लाभ मिळतो. ह्याची फलश्रुतीही महाराज आपल्याला केंद्रातच देतात. बऱ्याच प्रकारे सेवाही करायला भेटतात आपल्याला. ह्या सेवा भैरवचंडीचे याग असेल किंवा केंद्रात साफसफाई असेल किंवा केंद्रातील कोणतीही सेवा असेल, ती फार मोठी सेवा समजून महाराज आपल्याला त्याची प्रचिती लवकर देतात. म्हणून सामूहिक केंद्रात पारायणात येणारं बरेचसेच प्रचिती आणि बरेचसेच अनुभव असतात. तुम्ही केंद्रात पहिल्यांदा बसत असाल तर तुम्हाला बरेचसेच अनुभव ऐकायलाही मिळतील. आलेली संधी चुकवू नका. प्रत्येक संकटातून बाहेर पडायचा मार्ग एकच आहे, गुरुचरित्र पारायणाला बसायचं, तेही सामूहिक. वीस तारखेपासून चालू होते. नजदीकच्या केंद्रात जाऊन नाव नोंदवा आणि गुरुचरित्र पारायणाचा लाभ घ्या. घरातील आलेले संकट दूर करा. आपल्यावर एकच मार्ग आहे. कलियुग काळात आपण सातत्याने आध्यात्मिक मार्गात गेलो पाहिजे. स्वामी मार्गातील जाऊन फक्त आपल्यापुरती सेवा नाही करायची, तर सामाजिक कार्यातही हातभार लागला पाहिजे. केंद्रात साफसफाई करणे, बरेच लोकांच्या सेवा करणे, विथ आपलं गुरुचरित्र पारायण करणे, भैरवचंडी यागला बसणे, दुर्गा सप्तशतीचे पठण करणे, प्रहरीची सेवा घेणे, रुद्रयागला बसणे, त्याच्यानंतर गणपती यागला बसणे, बऱ्याचशा सेवा असतात. तुम्हाला केंद्रात बसल्यावर सगळ्या समजतील. ह्या सेवेचा जर लाभ घेता येईल तेवढा घ्या आणि पदरी फक्त फळं पाडून घ्या. स्वामी समर्थ महाराजांना वेळ द्या. श्री स्वामी समर्थ.